नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
डोंबिवलीत रिॲक्टर स्फोटातील जखमींना पाहण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंत, आमदार राजू पाटील रुग्णालयात दाखल. डोंबिवली एमआयडीसी येथील केमिकल कंपनीमध्ये स्फोट होऊन भीषण आग लागली असून अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आज दिनांक 23/५/२०२४ रोजी दुपारच्या सुमारास प्राप्त झालेल्या घटनेच्या माहितीनुसार अंबर केमिकल कंपनी मेट्रो कंपनीजवळ एमआयडीसी फेज 2 सोनारपाडा, मानपाडा, डोंबिवली पूर्व या ठिकाणी डोंबिवली एमआयडीसीमध्ये स्फोट होऊन भीषण आग लागली. सदर घटनास्थळी अनेक कर्मचाऱ्यांना दुखापत झाली असून 4 जणांचा दुर्दैवी अंत झालाय. या सदर घटनेत स्फोटामुळे अनेक वाहनांचे व अनेक घरांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे.
मेरे को लगता है मंदिर के पीछे वाला एरिया है, साई बाबा मंदिर का जो पीछे का एरिया है।
मेट्रोपॉलिटन कंपनी, KG company, Ambar chemical company इत्यादी कंपन्यांमध्ये भीषण आग लागली असल्याची यावेळी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. सदर घटनास्थळी उपस्थित अग्निशमन दलाची वाहने एमआयडीसी अग्निशमन दलाचे जवान फायर वाहनासह उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम अग्निशमन दलाचे जवान 2 फायर वाहनासह उपस्थित असून पलावा एमआयडीसी अग्निशमन दलाचे जवान 1 फायर वाहनासह उपस्थित असून ठाणे अग्निशमन दलाचे जवान 1 हायराईज फायर वाहनासह व 1 वॉटर टँकरसह टीडीआरएफ ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान व 1 बस वाहनासह उपस्थित आहेत.
बेचारे वो आदमी जल के खाक हो गए होंगे।
सदर घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान यांच्या मदतीने आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. घटनेची माहिती डोंबिवली एमआयडीसी अग्निशमन केंद्रातून मिळालेल्या माहितीनुसार अद्ययावत झाली आहे. जखमींना खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंत, आमदार राजू पाटील हे त्यांची विचारपूस तसेच पाहण्यासाठी रुग्णालयात दाखल झाले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डोंबिवली एमआयडीसी विभागातील अंबर केमिकल कंपनीत रिॲक्टरचा स्फोट झाल्यानं मोठी दुर्घटना घडल्यानं या दुर्घटनेची सखोल चौकशी करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या दुर्घटनेत जखमी झालेल्या लोकांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. घटनास्थळी अग्निशमन दल तसेच वैद्यकीय पथक दाखल झाले असून बचाव कार्य वेगानं सुरू आहे. सध्या बचाव कार्याला प्राथमिकता देण्यात आली असून त्यानंतर या घटनेला जे कुणी जबाबदार असतील त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. नियमित ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Global Maharashtra 24 news Marathi वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा.